नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. अगदी मागच्या आठवड्यात काही श्रोत्यांनी, काही मित्रमैत्रिणींनी मला वैयक्तिक मेसेज करून सांगितलं की ताई तुम्ही खूप छान वाचताय किंवा आम्ही तुमच्या एपिसोडची वाट बघत असतो. किती छान वाटतं ना आपल्या कामाचं कोणीतरी कौतुक केलं की. किती छान वाटतं ना आपण घेत असलेल्या कष्टाची, आपण करत असलेल्या कामाची कोणी पोचपावती दिली तर. मग तुम्हीही जर वाचन आवडत असेल तर एखादी लाईक, एखादी कमेंट करत जा ना, छान वाटतं. कर्ण अठरा. माझा युद्धशाळेतील कार्यक्रम ठरून गेला. एक मासातच मी शूल, तोमर, परीघ, प्रास, शतघ्नी, खड्ग, पट्टे, भृशुंडी, गदा आणि चक्र अशा अनेक शस्त्रांची माहिती करून घेतली. माझी विशेष आवड धनुष्याकडे असल्यामुळं धनुर्विद्येला लागणारी सर्व शस्त्र काळजीपूर्वक अभ्यासली. केवळ बाणच किती प्रकारचे होते. दोन शूलाग्रे असलेला कर्णी बाण, तो पोटात घुसला की बाहेर काढताना आतडी बाहेर पडत. नालिक बाण जाड पात्याचा असून त्याला वाकडे दात होते, त्यामुळं शरीरात घुसलेला तो बाण काढताना आपल्या आसपासच्या धमन्या तोडूनच बाहेर पडे. लिप्त या बाणाच्या अग्राला विषारी वनस्पती रस लावल्यामुळं तो अतिशय दाहक असे. बस्तिक हा बाण शरीरात घुसे पण बाहेर खेचला की त्याचा केवळ दंडच हातात येई आणि सगळं पात तसंच लक्षाच्या शरीरात राही. सूचीबाण हा बाणांच्या शेपटी निमुळती आणि टोकदार असल्यामुळं अगदी बारीक अशा लक्षाचा सुद्धा त्यांना अचूक वेध घेता येई. विशेषतः डोळ्याचं बुबुळ या बाणानं अचूक टिपता येई. जिदम हा बाण जाताना वाकडा तिकडा जाई पण लक्षातच मात्र बरोबर घुसे. याशिवाय गवास्ती म्हणजे बैलाच्या हाडाचा, गजास्ती म्हणजे हत्तीच्या हाडांचा, कपिश म्हणजे काळ्या रंगाचा, पुती म्हणजे उग्रगंधाचा, कंकमुख, सुवर्णमुख, नाराज, अश्वास्थी, उष्टास्थी, अंजलिक, सन्न सन्नपर्व, सर्पमुखी असे बाणांचे कितीतरी प्रकार होते. हे सगळे बाण कसे फेकावेत याचं शिक्षण मी मनापासून घेणार होतो. माझ्या शिष्यावस्थेतील क्षण अन क्षण मी त्यासाठी वेचणार होतो. पूर्वी मला तीन वस्तूंविषयी प्रेम वाटत होतं. गंगामाता, सूर्यदेव आणि आईनं राधामातेनं आत्यंतिक प्रेमानं दिलेली चांदीची पेटी. पण युद्धशाळेत आल्यापासून मात्र त्या वस्तूंत आणखी एकीची भर पडली. ती वस्तू म्हणजे धनुष्य आणि बाण.